सकल हिंदू समाजाच्या वतीने विश्व हिंदू परिषदने पुढाकार घेतलेले हे न्याय यात्रा आंदोलन मंगळवारी सिंधुदुर्गनगरी येथे झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह लहू महाडेश्वर यांच्या नेतृत्वाखाली हे हिंदू आंदोलन झाले. मोठ्या संख्येने भगवी टोपी व भगवे झेंडे हातात घेत हिंदू नागरिक पक्षीय भेदभाव विसरून सिंधुनगरीत एकवटले. विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री संतोष प्रभू, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग सहकार्य डॉक्टर पंकज दिघे, आमदार नितेश राणे, आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर, वारकरी संप्रदायाचे जिल्हाध्यक्ष ह ब प गवंडळकर महाराज, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, संजय आंग्रे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष अतुल काळसेकर, युवराज लखनराजे भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष हेमंत उर्फ काका कुडाळकर, सौ शालन ठाकूर, अंकुश जाधव, डॉक्टर सुविनय दामले, मृणाल देसाई, अशोक दळवी आदी या जाहीर सभेच्या व्यासपीठावर उपस्थित होते. तत्पूर्वी सिंधुदुर्ग नगरी फाट्यावरील शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यास वंदन करून या मोर्चास त्याच ठिकाणाहून प्रारंभ झाला व मोठ्या संख्येने महिला हिंदू बांधव सामील असलेला हा मोर्चा जिल्हाधिकारी भवनावर येऊन त्याचे जाहीर सभेत रूपांतर झाले. बांगलादेशातील हिंदूंना संपूर्ण संरक्षण द्या, त्यांचे होणारे हाल, त्यांच्यावर होणारे अत्याचार आणि हिंदू बांधवांच्या केल्या जाणाऱ्या हत्या बांगलादेश सरकारने त्वरित थांबवले नाही तर महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हिंदू तिसरा डोळा उघडेल तेव्हा हे बांगलादेशी लोक औषधाला सुद्धा शिल्लक राहणार नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातील हिंदूचे रक्षण करण्यासाठी सक्षम आहेत. मात्र पाच मिनिटं पोलिसांना सुट्टी दिली तर हिंदूंवर वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांना चिरडून टाकू असा इशाराही यावेळी हिंदूंचा गब्बर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आमदार नितेश राणे यांनी दिला.
मोदी साहेबांना हात जोडून विनंती करेन, तर फक्त पाच मिनिटं आमच्या महाराष्ट्रातल्या पोलिसांना सुट्टी द्या, एकाला आपण जिवंत ठेवणार नाही ही शपथ घेऊन आपण इथून निघायचं आहे. पण मी सांगतो, ह्या पुढचा जो मोर्चा असेल तो काय मुक मोर्चा नसणार. जिथे जिथे हे बांगलादेशी राहतात त्यांच्या सगळ्यांचे पत्ते पोलिसांकडे माहिती काढून पोलिसांच्या अगोदर आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्यांच्याकडे पोचतील आणि त्यांना एका पायावर बांगलादेशमध्ये पाठवणार नाही, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो.
या मोर्चाला आमदार नितेश राणे यांनी संबोधित करत हिंदू एकजुटीचा नारा दिला. जगभरातील हिंदूंच्या रक्षणासाठी आपण सज्ज असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले. हिंदू न्याय यात्रेच्या निमित्ताने एकत्र आलो, आपला आवाज बांगलादेशीमधील हिंदू समाजापर्यंत पोहोचला पाहिजे असे आवाहन करत जय श्रीरामच्या घोषणा देत आमदार नितेश राणे यांनी घोषणा दिल्या. बांगलादेशी हिंदू एकटे नाहीत, आम्ही सर्व भारतीय महाराष्ट्र आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हिंदू यांच्या सोबत आहोत. हिंदू म्हणून तुम्ही उपस्थित आहात. बांगलादेशमधील अत्याचार सुरू आहे ते कोणत्या जातीचा म्हणून नाही तर तो हिंदू आहे म्हणून त्याला ठेचून मारले जाते.
आई बहिणीची दिवसा अब्रू लुटली जाते, त्याला ठेचून ठेचून मारले जात आहे. त्यांना देशातून संपविण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. त्यांना आधार देण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे.
कसलीही चिंता करू नका. हिंदू म्हणून महाराष्ट्र असेल, सिंधुदुर्ग असेल, आपण अभिमानाने आपल्या देश, आपल्या समाजाबद्दल, धर्माबद्दल जागृत राहून बांगलादेशमध्ये अगर उद्या ते काय आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहत असतील तर इकडच्या हिंदू समाजाने भीती निर्माण करायला पाहिजे. त्यांच्या इकडच्या त्यांच्या नातेवाईकांनी बांगलादेशमध्ये फोन करायला पाहिजे, अरे तू गप्प बस, नाहीतर मला उद्या माझी सकाळ दिसणार नाही रे बाबा. असा धाक हिंदू समाजाचा इथे तयार झाला पाहिजे. होणार की नाही? काढा सगळेजण मोबाईल हातातून आणि दाखवा हिंदू बांगलादेशमध्ये हिंदूंना की आपण सगळेजण बरोबर आहे. लाईट ऑन करा सगळेजण. बोला जय श्रीराम, बोला जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की जय, जय श्रीराम.
यावेळी आमदार निलेश राणे यांनी भाषण केले. हिंदू एकवटण्यासाठी काम करणाऱ्या संघटनांचे त्यांनी आभार मानले.
आज बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार होतोय तो अत्याचार मागच्या अनेक दिवसांपासून, मागच्या अनेक महिन्यांपासून, जवळपास वर्षभरापासून सुरू आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हिंदू समाज एकवटला पाहिजे, या कारणासाठी आपण आज इकडे सगळे जमलेलो आहोत. तिकडे जो अत्याचार होतोय हिंदूंवर हे आपल्याला सांगून देखील खरं वाटणार नाही. आपण सोशल मीडियावर जे काय बघतोय त्याच्या खूप पलीकडे जाऊन तिकडे अत्याचार आपल्या माता भगिनींवर होतोय, आपल्या बंधूंवर होतोय. त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे इकडे जमलेलो आहोत. फक्त निषेध करून होणार नाही आणि म्हणून आजची सभा आणि आज जे काय मनोगत होईल ते मनामध्ये घेऊन आपल्याला सतर्क राहायचं आहे. कारण का बांगलादेशमध्ये घडलं ते आपल्या देशामध्ये कधीच घडणार नाही असं समजू नका. हीच समज ब्रिटिशरांची होती. आज ब्रिटनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रिटिशरांना घरातून बाहेर काढून मारलं जात आहे, त्यांच्या माता भगिनींच्या आबरू लुटल्या जात आहेत. बांगलादेशचा प्रकार याचा जेवढा निषेध करावा तेवढा आहेच, पण ही एक वृत्ती आहे, एवढं लक्षात ठेवा. ही वृत्ती आपल्याला कुठेतरी संपवायची आहे. आपण जर हिंदू म्हणून नाही एकवटलो तर येणारं संकट हे आपल्याला लक्षात देखील येणार नाही. आज एवढा मोठा मोर्चा आपण काढला. मी प्रथमच सगळ्या आपल्या हिंदू संघटनांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी हिंदू समाजाला जागवण्यासाठी आजचं जे नियोजन केलं ते अतिशय उत्तम नियोजन आमच्या हिंदू संघटनांनी केलं. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. हे सांगत असताना आपण सगळे जे करतोय ते समाजासाठी करतोय, ते आपल्या धर्मासाठी करतोय एवढं विसरू नका. अनेक लोक आपल्या धर्मासाठी मेलेले आहेत, प्राण गमावलेले आहेत.
Number one Nirdhar news, Oros.